Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं VJ graphics design या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज आपण दिवाळीनिमित्त पोस्टर बॅनर बनवणार आहोत. दिवाळीनिमित्त दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस या दिनानिमित्त आपण आज वसुबारसची डिझाईन बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय, सर्वप्रथम आपलं जे photoshop आहे ते photoshop open करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी या ठिकाणी तुम्हाला लावतो आपण साईज काय घेतलेले आहे. इमेजमध्ये जाऊन इमेज साईज वरती आपण बघू शकता, आपण जी विड्थ आहे ते 1500 केलेले आहे आणि जी हाईट आहे ते 2000 पिक्सेल घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपण हाईट आणि विड्थ सेट केलेले आहे. ते झाल्याच्या नंतर ना आपण बघू शकता, आपण या ठिकाणी एक बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. तर ते बॅकग्राऊंड क्रोम वरती भेटून जाईल. तर बघू शकता एकदम मस्त असं बॅकग्राऊंड आपण ॲड केलेलं आहे. आणि मित्रांनो, ह्याची तुम्हाला फ्री PSD file भेटणार आहे आणि त्याला एक पासवर्ड आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये पासवर्ड सांगितलेला आहे. आणि नेमकी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायचं आहे लास्टला व्हिडिओ कसा झालाय. तर चला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण बॅकग्राऊंड वगैरे ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर जे आपली जे मेन PNG आहे, जी बघू शकता या ठिकाणी गायची आणि वासराची PNG आहे, एकदम HD क्वालिटीमध्ये ही PNG आपण या ठिकाणी ॲड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त ॲड वगैरे झालेले आहे. त्यानंतर काय करायचे, या ठिकाणी आपण शॅडो मारलेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता ही जी लेअर आहे ही शॅडोची लेअर आहे. मी ओपन करून देतो. बघू शकता इथे तुम्हाला यांच्या पायांच्या खाली शॅडो येईल लगेच जाऊन. तुम्ही बघू शकता थोडे थोडे नॉर्मल नॉर्मल आपण शॅडो मारलेले आहे तिथं. तर बघू शकता तुम्ही दिसत आहे. तर बघू शकता. त्यानंतर आपण जे काय केलं, आता जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट या ठिकाणी आपण ॲड केलेलं आहे. तर मी या ठिकाणी रिअल लेअर ओपन करून दावतो. तुम्ही बघू शकता वसुबारस, वसुबारस अशी कॅलिग्राफी आहे मित्रांनो. ही कॅलिग्राफी या ठिकाणी आपण ॲड केलेली आहे आणि त्याला आपण कलर ओव्हरले आणि कलर ग्लो लावले आहे. कलर ओव्हरले ब्लॅक कलरचा लावलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी हाईड करतो. बघू शकता अशी बॅक आपण कलर ओव्हरली आणि कलर ग्लो लावलेला आहे. बघू शकताय तुम्ही, आपण या ठिकाणी त्याला कलर ओव्हरले आणि कलर ग्लो लावले आहे. तर बघू शकताय कशी झालेले आहे. आपण बघू शकता एवढं टेक्स्ट आपलं ॲड झालेलं आहे आणि आपले मेन PNG पण ॲड झालेले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला एक टेक्स्ट टाईप करायचा आहे. निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा, वसुबारस निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा असा. तर टेक्स्ट कुठून टाईप करता येते, जे टाईप टूल आहे टी वालं हे या टाईप टूलला राईट क्लिक करून हे आहे हॉरिझॉन्टल टाईप टूल, याला क्लिक करून आपण टेक्स्ट वगैरे टाईप करू शकता. तर या ठिकाणी मी टाईप वगैरे करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. निमित्त सर्वांना बघू शकता, येलो कलर मध्ये आपण टाकलेला आहे निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आता बघू शकता तुम्ही, सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर बघू शकता या ठिकाणी मस्त झालेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी एक झाडाची PNG add केलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी ओपन करतोय, बघू शकता तुम्ही झाडाची PNG add केलेली आहे. हे पण आपण क्रोमून वगैरे घेतलेलं आहे आणि त्याला आपण स्मार्ट ऑब्जेक्ट केलेला आहे, कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट, आणि त्याला ग्लोशन ब्लर आणि कॅमेरा थोडा इफेक्ट मारलेला आहे, तुम्ही बघू शकता. तो ग्लोशन ब्लर कुठून करतात, हे जे फिल्टरचं ऑप्शन आहे येथे जाऊन येथे जे ब्लर आहे बघू शकता, हे लेअर लॉक असल्यामुळे ते येत नाही, पण इथे फिल्टरचं जाऊन येथे जे आहे ब्लरला क्लिक करून ग्लोशन ब्लर आहे हे आपण या ठिकाणी करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि त्याच नंतर त्याची एक डुप्लिकेट कॉपी आपण या बाजूला घेतलेली आहे, तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपण ती पण ऍड केलेली आहे. बघू शकता डिझाईन कशी झालेली आहे. नंतर आपण काय केलंय, आपण जे दिवाळीचा जो आहे आकाशकंदील तो पण या ठिकाणी त्याची पण या ठिकाणी PNG add केलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण एकदम सोप्या पद्धतीने अशा प्रकारे डिझाईन वगैरे बनवू शकतो. तर पहिला पासवर्ड आहे आपला 17 17 पहिला पासवर्ड आहे, नोट करून घ्या, 17 पहिला पासवर्ड आहे. आणि दुसरा पासवर्ड पुढे सांगणार आहे. पासवर्ड टाकताना मध्ये पेस्ट द्यायचा नाही, सोबत टाकायचा आहे. तर पहिला पासवर्ड आहे आपला 17, तर लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर नोट करून घ्यायचं आहे. पहिला पासवर्ड आहे आपला 17. आणि त्यानंतर बघू शकता आपण एवढं झाल्यानंतर खाली आपल्याला एक लेबल लावायचे, आपले शुभेच्छुक वगैरे कोण आहे तसं काय आहे, तुम्ही एडिट पण करू शकता, तुमचं पण टाकू शकता, कोणाचं दुसऱ्याचं असलं ते पण टाकू शकता. मी या ठिकाणी ते लेअर ओपन करून घेतो माझ्यावाले. तर बघू शकता अशा प्रकारे मी ही लेबल म्हणा याला मी लेबल टाकलेले आहे. तुम्ही या ठिकाणी तुमची सुद्धा टाकू शकता किंवा दुसरं कोणाची पण टाकून एकदम फ्रीमध्ये एडिट करू शकता. ह्याची फाईल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. आणि दुसरा पासवर्ड आहे आपला 10 10. तर टोटल पासवर्ड काय आपला 1710 पासवर्ड आहे आपला 1710, नोट करून ठेवा. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PSD ची लिंक आहे, तेथून तुम्ही हवी तशी डाउनलोड करून एडिट करू शकता. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.